आज रात्रभर बछडा बाहेरच होता, पण जेव्हा मी चहा ठेवला तर त्या चहाच्या वासाने बछडा धावत आला आणि दूध मागू राहिला. त्याला दूध दिलं आणि इकडं मी उकळलेल्या चहामध्ये दूध टाकून बाहेर पूर्वेकडं जी लाली पसरलेली होती ती उधळणारे रंग डोळ्यामध्ये साठवतही होते आणि त्याचा नजारा प्रत्येक क्षणी वाढत होता, तो बघत होते. बघा पक्ष्यांचे आवाज, मोर आहे हा, ही मोरांची आवाज आहे, मोर लांडोर जे असेल ते. हा शीळ देणारा पक्षी आहे. चंद्र. हे काल मी ओपन करून ठेवलं होतं, आता पुन्हा बुजवते त्यांना. आता मला भांडे ते घासायचं आहे, धुणं धुवायचं आहे म्हणून. तसा तो गेला पण असेल. काल माझे भांडे वगैरे झाले, धुणं झालं, मी हे सगळं पुन्हा ओपन केलं, म्हटलं निघून जाईल, पण त्याला निघायला, विंचूला निघायला जागा भरपूर आहे. इथं सापट आहे, इकडून असेल, साईडला आहे का, तिथून निघालाच असेल, या सापटीतून पण निघाला असेल. जे मोकळं केलं होतं ते बुजून दिलं आता.
तांबडं फुटले तांबडं. सकाळचा प्रहर आणि मस्त चिमणी आली, चिवचिव करते भारी. आकाशात जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा किती चहल पहल होते ना निसर्गामध्ये. चिवचिवाट, कलकलाट, झाडे पण जागे होतात, अगदी लख्ख लख्ख दिसते. आणि सूर्य येताना काही साध्या पद्धतीने येत नाही, किती रंग उधळत येतोय बघा हे आकाशामध्ये दृश्य. पण आज तर अपेक्षाभंगच होणार आहे, कारण आज खूप ढग ढग आहेत. आज आपण अनुभवतोय ढगांच्या आड, पडद्याआडचं दृश्य बघा. आणि पडद्याआड सूर्य आहे तरी किती चमकतोय, भलताच तेजस्वी आहे. आणि पहा रोजच्या नेहमीप्रमाणे ही जोडी चालली आहे फेरफटका मारायला. हो, आत्ता सूर्य आला, <clears throat> दिसला. चला आता माझं काम झालेलं आहे. आता मी ह्या विंचूला मोकळं करते. तसं मला वाटत नाही की हा विंचू असेल इथं. बघूया बरं, काय बरं इथं फट आहे वाटतं, बहुतेक पुढच्या बाजूने सुद्धा मोकळं असेल. बघू बरं. आणि ना पाणी, आता हे धुण्याचं पाणी होतं, इकडून फट असेल तर इकडून पाणी निघेलच. हो, पाणी निघतंय. अरे अरे, म्हणजे मी इथं घालून काय उपयोगच नव्हता. हे दगडं वेगळं, हे पूर्ण खाली पाहिलं ना तशी मोठी अशी फट आहे, पूर्ण अशी फट आहे. आता इथून पाणी टाकलं तर सगळं निघतंय म्हटल्यावर हा विंचू इथं थोडाच राहिलेला असेल, गेलाच केव्हाचा निघून गेलेला आहे तो. मी ब मी बिचारी केव्हाही घाबरत होते. काल पण मी काय केलं, काम करायच्या अगोदर ते बुजवलं आणि काम झाल्यानंतर ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं तो निघून जाईल, कारण मग ते सारखं डोक्यात राहतं ना. आणि आता कामाच्या अगोदर मी पुन्हा बुजवलं, म्हटलं आज नसेल कारण गेला असेल निघून. पण आता पाहते तर तिथं विंचूच नाही आहे, फट दुसऱ्या बाजूने तो केव्हाचाही निघून गेलेला असेल. तुझी विंचवाविषयी काही मला माहिती आहे ती थोडीफार मी तुम्हाला सांगते. एकनाथ महाराजांनी भारुडीमध्ये विंचवाचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यावर भारूड पण रचलेला आहे. थांबा मी भाजी पाहून येते.
भाजी मी वांग्याची टाकलेली आहे आणि त्या दिवशीसारखीच भाजी, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता काय माझ्याकडं काय एवढ्या रेसिपी नाहीच आहे, आहे माझ्या त्याच रेसिपी. तर हे पाहिजे इथं खुर्ची घेऊन मी नेहमी बसत असते, चहा पित असते आणि मला काही शब्दांच्या ओळी हव्या असतील, कविताच्या किंवा कथेमध्ये काही लिहायचं असेल तर ते आठवत म्हणजे ते शब्दांना सौंदर्य देत देत ते माझ्या कविता कविताला एक एक रंग आणत असते, त्या ओळींना एक एक रंग आणत असते. इतकं सोपं पण नाही आहे, त्याला बराच विचार करावा लागतो. कधी कधी पटकन स्फुरलं जातात ते, म्हणजे कधी कधी पटकन शब्द येतात, पण कधी कधी खूप वेळ तिथं चाडून राहतो. ते इथं बसत असते आणि मस्त आपलं बघायचं शांत. हां, तर चला ही विंचवाविषयी माहिती देत होते. आपल्या देशामध्ये जवळजवळ एकशे वीस प्रकारच्या जाती आहे आणि त्यापैकी आपल्या इकडं दोन तीन आढळून येतात. तर काळा विंचू, लाल विंचू, आता काल पण तुम्ही तो बघितलेला तो विंचू आणि काळा विंचू वगैरे जे आहे ते तो कमी घातक असतो, त्याला इंगळी म्हणतात. कोकणात जो लाल विंचू आढळतो ना त्यापेक्षा हा जी इंगळी असते ही कमी घातक असते, पण उपचाराने हे सर्व बरं होऊ शकतं. तर हे जे विंचू आहेत हे कुठं आढळून येतात बघा, छतावर, दरवाजात, दरवाजा दरवाजाच्या सापटीत, खिडक्यांच्या सापटीत, जिथं सापट असेल लपण्याची जागा तिथं ते असतातच, सापडतात. किंवा जुने कपडे, चपला, बुटं याच्यामध्ये सुद्धा जाऊन बसतात. मग काय होतं अशा वेळेस आहे ना, ज्यावेळेस आपल्याला जर घा बुटं घालायचे असेल ना त्यावेळेस झटकून घातले पाहिजे, जुने कपडेसुद्धा झटकून घातले पाहिजे. कधी कधी आपण रोजचे वापरतो कपडे तरी पण असे झटकून घ्यायची सवय ठेवली पाहिजे. अंथरुणं वगैरे झटकूनच अंगावर घेतले पाहिजेत, या गोष्टी केल्या पाहिजेत. कारण आहे ना, आम्ही संगमनेरला होतो ना त्यावेळेस विंचू खूप आढळून यायचे बरं का. बाथरूममध्ये, फार कपड्यांचे, आम्ही कपडे भिजत जरी कपड्यांमध्ये, त्याच्यामुळे मग आहे ना, कधी असा हा अनुभव आम्हाला भंडारदऱ्याला आलेला नाही आहे, पण इथं संगमनेरला आलेला आहे आणि इथं इथं पण आलेला आहे, इथं पण येतो. पण मग आम्ही इथं आहे ना, आम्ही आमच्या इथे ना बरेचसे असे ना दगडं वगैरे होते, आम्ही हे दगडं सगळे कमी केले. आणि मी हे जे दिसतात ते ना, आता हा पुढचा भाग दिसतोय ना, हे इथं मी जे सर्व केलेलं इथं वगैरे, किंवा आपल्या आंब्याच्या झाडापाशी मी सर्व काय म्हणतात त्याला, असा बांधासारखं केलेलं आहे बघा पाणीसाठी. ते तिथं दगडं लावलेली आहे, दिसतात इथूनही दिसतात बघा, फक्त ते गवतामुळं. आणि मग माती लावून लेपन केलेलं आहे. तर सगळे ते दगडं मी तिथं रचून ते कमी केलेले, नाहीतर आहे ना पहिले पहिले ना मग हमखास विंचू दिसायचेच, यायचेच म्हणजे यायचे. पण आता आहे ना ते सगळे दगडे मी इथं बा ये बांधकामाचेच दगडे होते ते सगळे उचलले आणि तिकडं नेऊन ठेवून दिले, असेच रचवून दिले. म्हणजे त्याला आकार पण झाला आहे बगीच्याला आणि छान. पण शक्यतो लहान मुलांना दगडाखाली ना हात घालूनच द्यायचं नाही. चला आज आमच्या आता हे एवढं दिसतंय ना, हे सर्व गवतावर आज फवारणी करायची आहे. हे एवढं दिसतंय ना, हे सगळं गवत आता आपल्या घराभोवतीचं भरपूर गवत वाढलेलं आहे. आता हे एवढं करायचं काढायचं म्हटल्यानंतर काय होतं की पाऊसही येतो आणि गवत काढायचं म्हटल्यानंतर मग त्याला चांगलं जरा दोन दिवस जरा ऊन तरी पडलं पाहिजे, म्हणजे निसरलं पाणी तर मग गवत काढायला पण ते बरं वाटतं. पण आता स दुपारचा कधी कधी पाऊस येतो, त्याच्यामुळे हे काय होतं जमीन अजून जमिनीचं हे गवत काढायचं म्हटल्यानंतर आहे ना असं उपटलं ना तसं चिखल येतं आहे. त्यामुळं काय ठरवलं आहे की आता याला तणनाशकच मारून टाकायचं आहे, कारण इथून तिथून सगळीकडं गवतच वाढलेलं आहे. आणि मग तणनाशक मारायचं आहे तर बघू आता काका आज पुढे घेऊन येऊ राहिले. आता काका मी मारते की काय ते आता ठरवलं ठरवतील आता. मला वाटलं आता काकां मीच आता हे तणनाशक मारून घेणार आहे, पण काय माहिती काकांच्या काय मनात आलं, त्यांनी तणनाशक मारायलाच डायरेक्ट हे बोलवले होते, या दादांना बोलवलं होतं, कारण त्यांचाच हा पंप होता. आपल्याकडं होता बरं का पंप, डाळिंबाचा पंप होता. पण मागच्या वेळेस काय आलं की जे वाट कामावर ठेवलेलं होतं, म्हणजे शेतावर जो वाटेवाला होता, त्यांनी ते पंपाचं काय परस्पर वाटोळं केलं काय माहिती, त्याच्यामुळं मग आता फवारायला पंपसुद्धा नाही राहिला. आणि मागच्या वेळेस मग आपलं फवारायचं कसं, तर मग इकडून तिकडून मागून काका घेऊन येत यायचे उसनं, आणि मग त्या पंपामध्ये मग औषध भरायचं आणि मग आम्ही घरच्या घरी मारत होतो दोघंजणं. पण मग यावेळेस मग आता ती झंझटच नको म्हणून काकांनी डायरेक्ट या दादांना बोलवलं. त्यांचाच तो पंप येतो डाळिंबाचा, सोयाबीनवर पण मारता येतं. हा पंप कसला आहे? पंप कसला आहे हा? अच्छा, पेट्रोलवरचा आहे, पण हे डाळिंबा याच्यावर मारत असतील ना?
सोयाबीन व्हायचं होती.
हां हां हां. तुम्ही गावातलेच आहे? काका औषध घेऊन आले पुन्हा.
काय या पंपाला औषध लागत आहे? छोटा पंप असेल तो. हा? छोटा असेल. सणा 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 औषध लागत याला.
वावराला तर लय लागत.
नऊ दहा पंप लागत एकरी. एका तरी
एक एकरला.
एकाला दीड.
पॉप्युलर ड्राय हे लाव तन हे तणनाशक.
कुठं झाले? पाठीमागे झालं. आता तिकडे दोन पुढे मारा, ते दोन पुढे.
असं दाणेदार. हं.
खाड्यावर ना, खाड्यावर.
हा, तिकडे नाही, तिकडे खळ्यावर नंतर काय गरज नाही.
त्याच्यात ते लिंबून मीठ टाकायचं असतं ना, का नाही?
ते आपण याच्यात ज्या वेळेला इकडे सोयाबीन मारू त्या वेळेला,
हं.
नाही नाही, मग या झाडांमध्ये.
सोयाबीन मारायच्या वेळेला खळ्यावर मारू. सोयाबीनला मारायचं आहे ना आता.
हं. पाठीमागचं माझ्या पाठीमागचं तिकडच्या साईडचं राहिले. हे इथून घे, नारळापासून घेतलं तरी चालेल ना काका? का हो काका?
नारळापासूनच घेतलं ना मग.
नाही नाही, त्याच्या खाली गेल्यावर,
काय केलं काय होतं, खाली
ह्याच साईडला गेल्यावर.
काय होत नाही थोडंफार.
नाही नाही, गेल्यावर नाही म्हणत, तिथं केलं तर तिथं जाते ना तुम्ही.
तिकडे मारलं ना, तिथपर्यंत मारलं रस्त्यापर्यंत.
हां, रस्त्यापर्यंत. आता मागच्या वेळेस, मागच्या वर्षी मारलेलं होतं ना, तर साधा पंप होता, त्याच्यामध्ये दोन पुड्या आम्हाला लागत होत्या. पण आता ह्या पुड्यांना दोन पुड्या नाही, त्याच्यापेक्षा अधिक पुड्या लागल्या, कारण इतकं सणसण आणि इतकं भरभर ते संपलं पण जातं ना, कारण त्याचा तो फोर्स जो आहे ना तो खूप.
इकडं
होऊ द्या ना, ते करायचंय ना, करायचंय ना ते अजून
तिकडे मारलं ना मग डबल डबल मारून नाही डबल नाही, इकडे हे जाऊ दे, राहिले परत नाही पुरं जाऊ दे.
मारलं का? त्याला ऐकू जाईना, जाऊ दे, मारू दे मग काय आता. त्याचा ते फोर्सच जास्त आहे, त्याच्यामुळे ना ते पटकन संपवून गेलं. आणि मग काकांनी पुन्हा पुड्या घेऊन आले. ना आता आहे ना इकडचं सगळं पाठीमागचं तर मी इतकं स्वच्छ केलं होतं सर्व उन्हाळ्यामध्येच, आणि आता तिथं पण आता मारून घ्यायचं आहे सगळीकडनंच. आता आपल्या घराभोवतीच्या अवतीभोवती बरे अड अडचणीला नको ते. आणि शिवाय कसा पावसाळा सुरू झाला ना तर त्याच्यावर इतके बारीक बारीक मच्छर येऊन बसतात ना, साधं जरी बाहेर बसलं ना तर अजिबात बसून देत नाही ते. त्याच्यासाठी ते पण म्हणजे डासांचं पण आणि दुसरं म्हणजे नको ही अडचण. आणि आता हे काय आपल्याला एकदाच नाही मारायचं, अजून जर हे वाढलंच ना पुन्हा गवत, म्हणजे पुन्हा पाऊस झाला आणि पुन्हा गवत वाढलं तर हे दीपावलीपर्यंत आहे ना हे मारतच जायचं आहे असं म्हणजे. आणि मग नंतर मग हे जेव्हा वाळेल तेव्हा मग ते हाताने गोळा करून मग ते आपलं किंवा असं काढून मग जाळून वगैरे द्यायचं.
आता हा पोर्शन मारून घ्या आणि कुठं उरलं तर थोडं ते कडेकडे मारतो.
हां, हे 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 बा, हे इथलं एवढं, हे इथून हे एवढं राहिलं,
हे पोर्शन सगळं हा इकडचं राहिलेला, हा हा एक पोर्शन राहिला.
फक्त हे नाही चौकन हे
हे मारलेलं आहे काका? हा हे मारलेलं आहे. मारला का? हे नाही नाही हे इथलं हे मारलं ना. मारलं का? मग काय इकडे फक्त हे ताई उभे असं एवढंच राहिलं.
हा हा एवढंच. हे हे नाही, इथं फुलझाड आहे.
हा मग ते घेते ना.
आता घराच्या इथून तिथून पाठीमागून आणि पुढून सगळीकडनं फवारून घेतलेलं आहे. फक्त हा जो भाग आहे ना, हा भाग याच्यामध्ये आपले हे रोपटे इथं नाही मारता यायचं, बाकी इथून तिथून सगळीकडं तिथपर्यंत झालं आहे. आता हे एवढंच राहिलं आहे. आणि हा आंबा पडला होता, पण आता अक्का तो आंबा नेला का तू? नाही सांगितलं त्यांनी, त्याच्यावर फवारलंय चांगलं धू पण. हां मग ठीक आहे. छिद्र बिद्र काही पडेल नाही ना? छिद्र बिद्र पडेल नाही ना? हां मग तेच. मी आंबा दाखवायला आली होती पण आंबा इथं नाही. अजून किती आहे बघ, दोन आंबे बघा. आता जून महिना सुरू आहे आणि अजून आंबे आहे आपले. चला तर झालं. आता घराच्या मागं आणि घराच्या पुढं आणि असं चौबाजूकडनं मारलं, पण आणखीन ते घराच्या पुढं म्हणजे जिथं आता काकंते वगैरे आता शतपावली करतात तिथंसुद्धा आपल्याला मारून घ्यायचं आहे आणि तेच चाललेलं आहे आता मारायचं. अजून तर आपली सोयाबीन तर खूप बारीक आहे, पण जेव्हा सोयाबीन आता मोठी होईल ना तर तसं त्याच्यामध्ये सुद्धा तण वाढणार आहे आणि आपल्याला तिथंसुद्धा तणनाशक मारून घ्यायचं आहे. पण त्याचं तणनाशक वेगळं असतं. आता हे नॉर्मली तणनाशक आहे, म्हणजे हे असं काही सोयाबीनवरचं जर असेल ना तर त्याच्यामध्ये सोयाबीन मरत नाही, बाकीचं काय असतं ते गवत मेलं जातं. पण हे आता आहेत ना याच्यामध्ये म्हणजे कोणतेही रोपटे असो, छोटे छोटे असो किंवा काही बाकीचं गबाळ गवत बिवत काही पण असेल ना या औषधाने जातं. आता हाताने जर आम्ही निंदून करायचं म्हटलं तर किती हात दुखणार आहे आणि किती वेळा निंदायचं ते, कारण पाऊस जसा होतो तसं गवत वाढणार आहे आणि ओल ओलसर जमीन असली तर ते वाढत वाढतच जाणार आहे, कितीही गवत काढलं तरी. मग शेवटी आपलं हे बरं आहे फवारलेलं, अर्धा एक तास पण नाही लागत फवारायला, फक्त खर्च काय तो तेवढा होतो. तर चला आता आमचं हे सर्व सगळं म्हणजे पार रस्त्यापर्यंत सुद्धा आहे ना फवारून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व झालेलं आहे फवारून, आता झालंच म्हणायचं. कारण काय आता हे जे गवत आहे हे दुर्वासाठी मला उपयोगी आले असते, पण जाऊ दे आता काही हरकत नाही, पुन्हा उगतीलच ना कुठं ना कुठं. संपलं संपलं पाकिटं संपले.
चला, झालं सगळं फवारून. चला तर झालं सगळं फवारून घेतलं, बरं झालं. हे कसं अड अड अडचणीच्या वेळेस बरं. सकाळी कसं तो विंचू कसा निघाला, त्याच्यामुळे अशा भीती वाटते. आज आपलं हे घेतलेलं आहे सर्व फवारून. तर चला मंडळींना, मैत्रिणींना, तुम्हाला चला कसं वाटलं जरूर कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.